कार्यक्रम चालू आहे.
आणि जिल्हा परिषदमध्ये शिकलेला विद्यार्थीही एवढ्या मोठ्या पदावर जाऊ शकतो याचं जिवंत उदाहरण म्हणजे मी आहे. त्यामुळं माझ्या तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांना या शुभेच्छा आहेत की तुम्ही देखील उद्या चालून I A S, I P S, foreign services, state सर्व्हिसेसमध्ये यश संपादन करावं. कारण स्वप्न पाहिल्याशिवाय स्वप्न साकारता येत नाही. आपण होतं काय की ज्यावेळेस मी विद्यार्थ्यांशी हितगुज करतो त्यावेळेस मला असं दिसतं की त्यांना विचारतो तुम्हाला काय व्हायचंय, विद्यार्थी मला शिक्षक व्हायचंय, पोलीस व्हायचंय. का? कारण त्यांनी त्याच व्यक्तींना पाहिलेलं असतं. शिक्षकच त्यांच्यासाठी गुरु असतात, त्यांनाच त्यांनी आपला आदर्श मानलेला असतं, त्यांच्या गावातून कोणते पोलीस असतो, म्हणून त्यांचे स्वप्न देखील त्याच लेवलचे असतात. त्यामुळं माझी अशी इच्छा आहे की आपल्या विद्यार्थ्यांना तहसील ऑफिस दाखवायचं असेल, कलेक्टर ऑफिस दाखवायचं असेल तर त्यांना कधीही तुम्ही मला सांगा, माझी वेळ घ्या. इव्हन मी कलेक्टर मॅडम नवीन जॉईन झालेले आहेत, त्यांची वेळ मी घेऊन देतो. आणि विद्यार्थ्यांना की सरकारी अधिकारी कसा असतो, सरकारी कार्यालय कसे असतात हे दाखवण्याची माझी जबाबदारी राहील. त्यामुळं या विद्यार्थ्यांना की आम्ही अधिकारी म्हणजे कोणतरी एलियन दुसऱ्या ग्रहावरून आलोय असं वाटायला नको. यांच्यामध्ये देखील ती स्वप्न पाहता आली पाहिजेत की मला I S व्हायचंय, I P S व्हायचंय. आणि तुम्हाला असे कितीतरी उदाहरण दाखवतो की तुम्ही पाहिले असतील, पेपरमध्ये वाचले असतील की एक रिक्षा ड्रायव्हरचा मुलगा I S झालेला आहे, अन्सार शेख. एका शेतकरी शेतकऱ्यांचे तर बरेच मुलं झालेले आहेत ज्यांनी कामगार आहेत, ज्यांच्याकडे एकही शेती नाही, लेबर, त्यांची मुलं आज I S I P S आहेत. असे बरेच पालक आहेत ज्यांनी आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी शेती विकली, ते मुलं आज I S I P S आहेत. मग जर एवढ्या वाईट परिस्थितीतून जर एवढ्या मोठे अधिकारी होऊ शकतात तर मला नक्कीच वाटतं की हे जे माझ्यासमोर असलेले विद्यार्थी आहेत यातीलही काही पुढे चालून नक्कीच अधिकारी होतील. दुसरी गोष्ट, एक अभंग आहे की श्री गुरु सारखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करे. त्यामुळं शिक्षक म्हणजे आपले गुरु, गुरु जर गुरूंचा जर हात पाठीवर असेल तर विद्यार्थ्यांना कुठलेही यश मिळवण्यासाठी कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही असं मी ठामपणे सांगतो. मला तिसरीला असताना हातच्याची बेरीज वजाबाकी येत नव्हती, पण माझे भाऊजी म्हणजे शिक्षक, त्यांनी मला फक्त तीन वर्षामध्ये सॉरी तीन महिन्यामध्ये बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार पूर्णांक अपूर्णांक एवढं ट्रेन केलं तीन वर्षामध्ये, चौथीचं ते वर्ष. आणि पुढच्या त्याच वर्षाच्या एक्झाममध्ये मला स्कॉलरशिप, पाचवीला नवोदय विद्यालय, त्यासोबतच प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये मी जिल्ह्यात दुसरा होतो. सांगायचं का की एक शिक्षक काय करू शकतो, आणि ज्याप्रमाणे आपण आपल्या मुलाला शिकवतो तीच जबाबदारी जर आपण आपल्या विद्यार्थ्यावर प्रती घेतली तर मी निश्चित सांगतो की इथले बरेच विद्यार्थी आज स्कॉलरशिप परीक्षेला बसले असतील, काही जण नवोदयला जातील आणि एकदा तुमचा हा विद्यार्थी नवोदय विद्यालयात गेला तर परत त्याला कुठं पाठीमागून वळून बघण्याची गरज नाही. तुम्ही मला फक्त एक विद्यार्थी दाखवा नवोदय विद्यालयामध्ये ऍडमिशन घेतलेला जो आज बेरोजगार आहे.
माझ्या आयुष्यातला कलाटणीचा पिरियड म्हणजे नवोदय विद्यालय. तिथे मला सर्वच गोष्टी मिळाल्या. माझं जे अकॅडमिक्स होतं, माझं जे शिक्षण असेल, इतर ॲक्टिव्हिटी असतील, त्यामध्ये जी माझी प्रगती झाली ती नवोदय विद्यालयामुळे. त्यामुळं सर्वांना विनंती आहे शिक्षकांना की तुमच्या पाचवीला जे शिक्षक असतील त्यांनी जास्तीत जास्त मुलांना नवोदयला परीक्षेला बसवा, तिथं त्यांना जाण्यासाठी मार्गदर्शन करा. अजून काही गरज हवी असेल तर मला सांगा. पण आपण आपल्या समुद्रपूरमधून यावर्षी मला वाटतं एक्झाम कधी आहे नवोदयची? आता आली जवळ अठरा तारखेला आहे. तर या पिरियडमध्ये तुम्हाला त्यांच्यामध्ये काही क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करून घ्यायचे असतील तर करून घ्या, पण टार्गेट ठेवा की आपल्याला यावर्षी नवोदयला विद्यार्थी पाठवायचे. कारण एकदा तुमचा विद्यार्थी नवोदयला गेला की तो विद्यार्थी तुमच्या हातून घडला आणि तो विद्यार्थी तुम्हाला परत कधीच विसरणार नाही, याची मी तुम्हाला शाश्वत देतो. शिक्षकांचा माझ्या महसूल विभागामार्फत यासाठी कौतुक करतो की कारण तुम्ही निवडणूकमध्ये देखील खूप मोठी जबाबदारी पार पाडलेली आहे. आम्ही ऑफिसमध्ये बसून असतो, पण तुमच्यावर जबाबदारी दिल्यामुळे आम्ही ऑफिसमध्ये बिनधास्त निर्धास्त बसलेलो असतो, कारण ग्राउंडवरती इलेक्शन घ्यायचं तुमचं काम आहे. त्यामुळं महसूल विभागातर्फे मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. तसेच आता मलाही माहिती आहे की आपल्या स्पर्धा आयोजित करण्यासाठी फंड खूप कमी असतो. आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी जो काही आपल्या परीने जो काही मदत केली आहे त्यासाठी मी आपले आभार व्यक्त करतो. सर्व विद्यार्थ्यांना एकच विनंती आहे की तुम्ही शिस्त पाळा, अभ्यास करा. अभ्यासाशिवाय दुसरा पर्यायच नाहीये. या गरिबीतून बाहेर निघण्यासाठी तुम्हाला अभ्यासाशिवाय पर्याय नाहीये. माझं तुम्हाला छोटंसं उदाहरण, माझं आयुष्य सांगतो मी. माझ्या गावातल्या लोकांनी अजून एस टी बस पाहिलेली नाहीये. माझ्या गावात रस्ताच नाहीये तर बस येण्याचा प्रश्नच येत नाही. जेव्हा मी आता डेप्युटी कलेक्टर झालो त्यानंतर माझ्या गावाला आता पाणी व्यवस्था सुरू केली आहे, ती आता पूर्ण व्हायची बाकी आहे. एक छोटं खेडेगाव, आणि ज्यावेळेस मी इथे येऊन पाहतोय, इथले रोड पाहतोय, इथे प्रगती पाहतोय, मला खूप छान वाटतं. परंतु वाईट तेव्हा वाटतं की जेव्हा इथल्या विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची, पालकांची ती आवड दिसत नाही. आमच्याकडे मागास भाग आहे पण शिक्षकाला शिक्षणाच्या बाबतीत मागास नाहीये. आमच्याकडे पाचवी सहावीचा विद्यार्थी हा I I टीला जाण्याचे स्वप्न बघतो, डॉक्टर होण्याचे स्वप्न बघतो, आणि त्याचे क्लासेस हे सहावीपासून सुरू होतात. म्हणजे त्याला बेसिक किंवा फाउंडेशन कोर्स आमच्याकडे म्हणतात. आणि तेव्हापासून कोर्स होतात. बारावीला झाला, बारावीला विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली बारावीची की जिल्ह्यामध्ये त्याचा रँक पहिला असतो, राज्यामध्ये तो कुठेतरी सहाशे सत्तर सहाशे ऐंशी मार्क्स अशा मार्क्स तो नीटला एखाद्या मेडिकल कॉलेज जातो. माझ्या गावातील विद्यार्थी आता एक सहाशे सत्तर मार्क घेऊन तो नायर मेडिकल कॉलेजला लागलेला आहे. विचार करा. आणि कुठलंच क्लास वगैरे कुठलाच लावलेला नाहीये, फक्त त्याला काय गायडन्स आणि काय करायचं एवढं सांगितलं होतं.
म्हणजे शिक्षणामध्ये एवढी ताकद आहे. आणि मी ज्या शिक्षकांनी मला घडवलं मी त्यांना आयुष्यभर विसरलेलो नाहीये. मी स्काउटमध्ये होतो, स्काउटमध्ये मला राज्य पुरस्कार मिळाला, राष्ट्रपती पुरस्कार मिळाला. आणि ज्यावेळेस माझा निकाल आला डेप्युटी कलेक्टरचा, मी पुण्यावरून यवतमाळला आलो माझ्या शिक्षकांना भेटायला, ज्यांनी मला हे राष्ट्रपती पुरस्कार मिळण्यामध्ये मदत केली होती. आल्यानंतर त्यांच्या पाया पडल्या, प्रिन्सिपलच्या पाया नाही पडल्या पण त्या सरांच्या पाया पडल्या. त्या बाकीच्या स्टाफला विशेष कौतुक वाटलं की अरे सरांच्या पाया कसं काही पडले डेप्युटी कलेक्टर. त्यावेळेस त्यांना सांगावं लागलं की यांच्यामुळे मी आज घडलो. त्यामुळं तुम्हाला शिक्षकावरती खूप मोठी जबाबदारी आहे विद्यार्थी घडवण्याची. त्यासोबतच या ज्या वेगळ्या ऍक्टिव्हिटी आपण घेतो, क्रीडा घेतो, बऱ्याच जणांना वाटतं की फक्त अभ्यास म्हणजे अभ्यासच असतो, तसं काही नाही आहे. या खेळामध्ये जर आपल्याकडे चांगले खेळाडू तयार झाले तर यांना उद्या जिल्हा लेवलला, पुन्हा स्टेट लेवलला, नॅशनल लेवलला खेळतील हे विद्यार्थी. काही जण पुन्हा इंटरनॅशनल लेवल खेळतील, पण ती संधी आपण यांना उपलब्ध करून देता आली पाहिजे. तुमच्या माहितीत सांगू इच्छितो की जे विद्यार्थी स्टेट लेवलला मेडल मिळवतात, मेडल म्हणजे पहिला, दुसरा किंवा तिसरा रँक, तो इंडिव्हिज्युअल असू द्या किंवा ग्रुपमध्ये असू द्या, सांघिक असू द्या, त्यांना ग्रुप सी आणि ग्रुप डी मध्ये आरक्षण आहे. जे विद्यार्थी नॅशनल लेवलला मेडल मिळवतात, फर्स्ट, सेकंड, थर्ड रँक, त्यांना क्लास टू पदासाठी म्हणजे आपले नायब तहसीलदार असतील, असिस्टंट बीडीओ असतील, डेप्युटी एस एल आर असतील, तर या पदासाठी त्यांना आरक्षण आहे. म्हणजे तुम्हाला एक उदाहरण, सरांशी बोलता बोलता मी त्यांना उदाहरण सांगितलं की माझ्यासोबत एक मुलगी लागली नायब तहसीलदार, त्या मुलीला होतं दोनशे सोळा मार्क पूर्ण परीक्षेमध्ये. तिथंच बाकीच्या मुलांना पाचशे सोळा मार्क होते, तरीही ते मुलं लागले नाहीत. पण त्या मुलीचं खो खो मध्ये नॅशनल असल्यामुळं त्या मुलीला दोनशे सोळा मार्क वरती आज नायब तहसीलदार पद मिळालेलं आहे. म्हणजे विचार करा की एवढं मोठं तुम्हाला संधी या खेळांमधून मिळते. त्यासोबतच माझ्याकडे स्काउटचा राष्ट्रपती पुरस्कार आहे. ज्यावेळेस मी इंटरव्ह्यूला गेलो त्यावेळेस मला पहिला प्रश्न हाच होता की तुम्हाला राष्ट्रपती पुरस्कार मिळालेला आहे का, कशामध्ये मिळाला? मग त्याच्यावर माझा पाच मिनिट इंटरव्ह्यू गेला. आणि मग स्काउट गाईड काय आहे काय नाही याच्यावरती मला इंटरव्ह्यू गेला आणि बाकीच्या मुलांपेक्षा मला तिथंच पाच मार्क जास्त मिळाले. मला सांगताना खरंच आनंद होतो की मला शंभर पैकी सत्तर मार्क होते, जे इंटरव्ह्यू टॉपरचे मार्क असतात. आणि हे शक्य कशामुळे होऊ शकलं? हे जे मी शाळेमध्ये ज्या काही अचिव्हमेंट केल्या होत्या, नवोदय विद्यालय बॅकग्राऊंड असेल, स्पोर्ट्स माझ्या ऍक्टिव्हिटी असतील किंवा स्काउट गाईडमध्ये मी जे कार्य केलेले ते असेल, त्या अंतर्गत नवोदय विद्यालयामध्ये तुम्हाला जे काही स्टेजवरती तुम्हाला जे करेज मिळतं, बरेच विद्यार्थी असतात लाजाळू असतात ग्रामीण भागातले, तर यांना तुम्ही स्टेजवर संधी दिली पाहिजे. दर आठवड्याला, दर महिन्याला तुम्ही स्टेजवर कार्यक्रम ठेवा. प्रत्येक विद्यार्थ्याला संधी द्या की तुम्ही काय केलं पाहिजे की स्टेजवर ये बोल. मुलं लाजतात सुरुवातीला, परंतु हळूहळू हळूहळू काय होतं की त्या मुलांमध्ये हिंमत येते, प्रगती होते. तुम्हाला सांगतो मी, माझं पहिलं भाषण तेवीस जानेवारी सुभाषचंद्र बोस यांच्यावरती होतं. चौथीचा विद्यार्थी मी स्टेजवरती गेलो, फक्त एवढंच बोललो, आदरणीय व्यासपीठ, समोर बसले माझे मित्र मैत्रिणींनो आणि सुभाषचंद्र बोस यांना माझी विनम्र अभिवादन. बस, पुढचं मला आलंच नाही.
थांबलो, बाहेर आलो, डोळ्यात पाणी होतं की कसं करू काही नाही. शिक्षकांनी जवळ घेतलं, काय हरकत नाही, परत तयारी कर. शिक्षकांनी पुन्हा दुसऱ्या दिवशी माझ्याकडून सव्वीस जानेवारी तयारी करून घेतली आणि तीन दिवसानंतर जेव्हा मी भाषण केलं त्यावेळेस मी शाळेमध्ये पहिला आलो होतो. म्हणजे सांगायचा उद्देश हाच आहे की पहिल्या वेळेस भीती वाटतेच, परंतु जसं जसं आपण त्या गोष्टी करतो त्यावेळेस काय होतं की आपल्या मनातली भीती निघून जाते. आणि तुम्ही पिक्चर पाहिला जिंदगी ना मिलेगी दोबारा, त्यामध्ये ऋतिक रोशनला उंचीची भीती वाटत असते. तो काय करतो मग की भीती वाटते ना तर मग केलंच पाहिजे. त्यामुळे तुमच्या मनातली भीती काढून टाकण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे ती गोष्ट करणं. आणि हे कसं विद्यार्थ्यांनी ही भीती काढून टाकण्याचं काम हे शिक्षकांचं आहे. त्यांनी जेवढी मेहनत घेतली विद्यार्थ्यांवरती तेवढं विद्यार्थी घडणार आहेत. हे म्हणजे मातीचे गोळे, जसं आपण शेप देऊ तसा त्यांना शेप मिळणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे स्वप्न. मी स्वप्न मुलांना नेहमी म्हणतो की स्वप्न बघा, स्वप्न का बघा. आता स्वप्न पाहिल्यानंतर आपण त्याला मिळवण्यासाठी प्रयत्न करतो. एक प्रसिद्ध शेर आहे हिंदीमध्ये, मंजिले उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिले उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, खाली खाली पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. म्हणजे काय की तुम्हाला यश तेव्हाच मिळणार आहे जेव्हा तुम्ही स्वप्न पाहणार आहात. तुमच्याकडे टॅलेंट आहे पण तुमच्याकडे स्वप्न नाही, मग त्या टॅलेंटचं करणार काय? आणि आपल्या ग्रामीण भागामध्ये खूप टॅलेंट आहे, फक्त काय होतं की आपल्याला मार्गदर्शन मिळत नाही किंवा रस्ता कोणता हे कळत नाही. त्यामुळं हे स्वप्न बघा, तुम्हाला तुमचे शिक्षक सांगतील आम्ही आहोत. Even doctor A P J Abdul कलामांचं एक फेमस कोट आहे, dreams are not those which you see in sleep, dreams are those which does not let you sleep. म्हणजे काय की स्वप्न ती नाही जी तुम्ही झोपेत पाहता, स्वप्न ती आहेत जी तुम्हाला झोपू देत नाही. विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करा, शिस्त पाळा, दिलेला होमवर्क व्यवस्थित करा आणि सर्व म्हणजे सर्वात महत्वाचं आपले गुरुने जे सांगितलेलं आहे ते पाळा. गुरुनी सांगितलं असतं होमवर्क करू नका, आता आपल्यापैकी किती होमवर्क करतो हे माहित नाही. इव्हन जे पालक वगैरे असतील त्यांना तुम्ही सांगितलं पाहिजे की तुम्ही अडाणी आहात, मान्य आहे, पण विद्यार्थ्यांना आज हे दोन पानं लिहिले का नाही हे तुम्ही बघा. म्हणजे काय होईल की विद्यार्थी मुलगा आपला अभ्यास करतोय नाही करतोय हे तिथेच त्यांना कळतं. अभ्यास फक्त वर्गात होत नसतो, अभ्यास बाहेरही होत असतो, चर्चेतून होत असतो. आणि सध्या सगळ्यात वाईट व्यसन लागलेलं ते म्हणजे मोबाईलचं. मला यावर्षी इंटरव्ह्यूला जेव्हा पॅनलने प्रश्न विचारला पहिला की तुमचं नवीन वर्षाचं काय रिझॉल्युशन आहे, मला भरपूर काही सांगायचं होतं, पण त्या फ्लोमध्ये अचानक माझ्या मनातून असं गेलं की मला मोबाईलचा वापर कमी करायचा आहे. निंबाळकर साहेब अध्यक्ष होते, चेअर पॅनल होते, त्यांनी मला लगेच प्रश्न विचारला की हे मोबाईल म्हणजे व्यसन झाले, दवाखाने उघडायची वेळ आली आहे. आणि मग त्यांनी पुढचे प्रश्न विचारले की मग कसं करणार, काय करणार, काय नाही. म्हणजे एवढा मोबाईलचा वापर आपला वाढलेला आहे. इव्हन कुठेही बघा तुम्ही, कुठलीही तरुण पिढी बघा, त्यांच्या हातात मोबाईल आहे.
काय करणार मोबाईलचं? फक्त रील्स बघणार, युट्यूबवरती जाणार, मूवीज बघणार. त्यातून आपली प्रोडक्टिव्हिटी काय वाढते? काहीच नाही. माझं स्पष्ट म्हणणं आहे की ज्या कृतीमध्ये तुमच्या ज्ञानात भर पडत नाही किंवा कुठलं प्रोडक्टिव्ह काम होत नाही, ती कृती करणं म्हणजे तुमचा टाइम, एनर्जी वेस्ट करण्यासारखं आहे. जोपर्यंत माझा निकाल आला नाही तोपर्यंत माझ्याकडे सॅमसंग गुरु जो बाराशे रुपयाचा फोन असतो तो फोन माझ्याकडे होता. म्हणजे कुठला मी स्मार्टफोन, आत्ता माझ्याकडे हा फोन आलेला आहे, पण तोपर्यंत माझ्याकडे तो फोन आणि एक टॅब होता, I tab, iPad. म्हणजे काय की अभ्यासासाठी फक्त तेवढाच वापर केला, मोबाईल कुठलाच वापरायचा नाही. ज्यावेळेस तुम्ही एवढ्या मोठ्या पदावर जायचंय तुम्हाला, तर त्याग खूप करावा लागतो. त्याग म्हणजे काय की मी कुठला सणवार केला नाही. म्हणजे सण असेल घरी मला काहीच माहीत नसायचं. घरी कुठले प्रॉब्लेम असतील, माझ्या आईवडिलांनी मला फोन करून कधी सांगितलं नाही की तू असं आपल्या घरी हा प्रॉब्लेम चालू आहे, पैशाचा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम आहे. त्यांचं एकच म्हणाय म्हणणं असायचं, आम्ही आमचं कर्तव्य करतोय, तुला पैसे द्यायचं, तू तुझं कर्तव्य कर अभ्यास करण्याचं. इव्हन ज्यावेळेस कोरोना होता, कोरोनामध्ये अशी सिच्युएशन होती की मी पुण्यात होतो, सर्व मित्र गावाकडे गेले, घरी खूप काळजी वाटली. त्यावेळेस आईचा फोन आला, आई बोलली की घरी ये. मी म्हटलं नाही, माझा अभ्यास आहे, घरी आला तर माझी लिंक तुटेल. आई म्हणली की या आजारामध्ये आजारी पडलास तर जीव जाईल, मग त्या अभ्यासाचं काय करायचं? त्यावेळेस मी आईला म्हटलं की आई, जर अभ्यास सोडला आणि मला जर पद नाही मिळालं तर मी जिवंत राहूनही उपयोग नाही, ते मेल्यासारखंच आहे, त्यापेक्षा मग इथं राहून मेलं परवडलं. म्हणजे एवढंच डेडिकेशन तुम्हाला अभ्यासासाठी द्यावं लागतं. ज्यावेळेस आम्ही सकाळी उठायचो, सहा सात वाजता आमचं उठले उठायचो आम्ही. उठल्यानंतर माझा रूममेट असायचा, आम्ही ब्रश करतोय, ब्रश करतोय आमचा अभ्यास चालू आहे की एकमेकासोबत डिस्कस करायचं की एकोणीसशे सत्तरला कोणती घटना घडली होती, एकोणीसशे सत्तर पंच्याहत्तर जेव्हा आणीबाणी आली तेव्हा राष्ट्रपती कोण होते, आपले चीफ जस्टिस कोण होते, असा आमचा अभ्यास सुरू असायचा. घरापासून ती अभ्यासिका हे जे काय पाच मिनिटाचं अंतर होतं, त्या पाच मिनिटाच्या अंतरामध्ये आमचं डिस्कशन चालू असायचं. एकमेकांना प्रश्न विचारणं, एखाद्या टॉपिकवरती डिस्कस करणं, किंवा जेव्हा नाश्ता करून आम्ही वापस लायब्ररीमध्ये येतो आमचं की राष्ट्रपतींचे अधिकार कुठले आहेत, अधिकार कुठले आहेत, मग आतापर्यंत झाले मुख्यमंत्री कोण आहेत, हे आमचं जेवण करते वेळेस वगैरे डिस्कशन व्हायचं. म्हणजे सांगायचं काय की फक्त आतमध्ये बसून जो करतो आपण खुर्चीवर बसून तो तेवढा अभ्यास सफिशियंट नसतो. तुम्ही बाहेर आलात तो अभ्यास करा. डिस्कशन म्हणजे ग्रुपमध्ये चर्चा जी असते ती खूप महत्वाची असते. त्यामध्ये काय व्हायचं की माझ्या मित्रांचा अभ्यास केला, मी अभ्यास केला, अजून एक मित्र.